पानबारा पुलावर गुजरात बसने मोटरसायकलीला उडवले, एकाचा मृत्यू, एक गंभीर. ऊसतोड करून घरी परतताना दोन मजुरांना बसने उडविलं. नवापूर तालुक्यातील पानबारा गावानजीक नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गाच्या पुलावर बस व मोटरसायकलचा भीषण अपघात. गुजरात राज्यातील सेलवास धुळे बसने मोटरसायकलीला जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला, तर मधील सीटवर बसलेल्या युवकाच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. विसरवाडीकडून धुळ्याच्या दिशेने जात असलेल्या गुजरात राज्यातील बस क्रमांक GJ 18 ZT 0194ने पुढे असलेल्या मोटरसायकल क्रमांक MH 39 K 7020 मागून धडक दिल्याने आज दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला. यात एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झालाय. अपघात होताच पानबारा गावातील ग्रामस्थ मदतीला धावून आलेत. जखमी युवकाला विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ रुग्णवाहिकेतून पाठवण्यात आले. दोघांची ओळख पटली नसून विसरवाडी पोलीस त्यांची ओळख पटवण्याचं काम करीत आहेत. दोन्ही दुचाकीस्वार साक्री तालुक्यातील आहेत. ते नवापूर तालुक्यातील विसरवाडी परिसरात ऊस तोडण्यासाठी आलेले होते आणि त्यात या मजुरांचा अपघात घरी जात असताना झालेला आहे. तर भरधाव वेगाने येणारी ही बसने त्या मोटरसायकलला धडक दिली आहे. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी मोठी गर्दी झाली. अपघातग्रस्तांना विसरवाडी महामार्ग पोलिसांनी मदत केली. त्यानंतर विसरवाडी पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. काही काळ महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाली. महामार्ग पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. गुजरात डेपोचा सेलवास धुळे बसमधील प्रवाशांना उतरवून पर्यायी व्यवस्था करून मार्गस्थ करण्यात आली आहे. पुढील तपास विसरवाडी पोलीस करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.